हाय, हॅलो, नमस्कार. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता दुपारचा टायमिंग आहे. तृषा आणि मी आत्ताच आंघोळ केली, खूप लेट. तिचं हेअर वॉश वगैरे केलं कारण ऑइल लावलेलं होतं. गरमी खूप होती, त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन वेळा आता छान आंघोळ होऊन जाते. आणि आपल्याला आत्ता जायचं आहे शिक्रापूरला तृषाचा हेअरकट करण्यासाठी. तर काल आपण अपॉइंटमेंट घेतली होती, पण तुम्हाला सांगितलं मी की मिलनला यायला खूप लेट झालं, त्याच्यामुळे त्यांना काम होतं, आपल्याला तेव्हा जायला जमलं नाही. मग ते अपॉइंटमेंट कॅन्सल करून आपण आज अपॉइंटमेंट घेतली होती. म्हटलं मग आत्ता जाऊन यावं. तिकडे जायला निघालो होतो आपण. तर ते सलून वगैरे काय आहे, कसं आहे ते आता तुम्हाला मी पुढे सांगेल. तर ऊन खूप आहे, इतकं भयानक ऊन आहे ना, त्यामुळे तुषाची पाणी बॉटल वगैरे घेतली. आणि तिचे केस तुम्हाला दिसत असतील, पुढचे जो तिचा बेबी कट होता ते केस खूप वाढलेत आणि डोळ्यामध्ये जायला लागलेत. विचार केला होता की तिचे ते केस वाढवावेत आणि पूर्ण मागे जातील असं करावं, पण ऊन पण खूप आहे, ते वाढायला टाइम लागतील पुढचे केस आणि मग कधी ते पूर्ण काय म्हणतात त्याला पोनीमध्ये जातील. त्यापेक्षा म्हटले मिलन की आपण आधी जसा तिचा कट होता तसंच कट कायम ठेवूयात तिचा. त्याच्यामुळे हेअरकट करण्यासाठी आपण पुन्हा चाललेलो आहे तृषाचा. आणि जाता जाता मग इथनं मिलनला बोललं की थंड वगैरे काहीतरी घ्या, कारण गरमी खूप होती. मग तिलाही काही खाऊ दिसतो, इकडे भरपूर पुडे वगैरे लावलेले आहेत. मग मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. मग मिलनसोबत तीही गेली, काय काय तिला खाऊ पाहिजे तो ती घेऊन आली आणि मस्तपैकी गाडीत तिचं खायचं काम चालू होतं. शक्यतो तिला बाहेरचं नकोच वाटतं मला द्यायला, पण हट्ट केला ना की मग द्यावं लागतं, कारण सारखं तिला रूल्स रेग्युलेशन हे काय आपण तिच्यावरती लादू शकत नाही. मग कधीतरी ठीक आहे, हा बाबा कर, तुझ्याही मनाचं कर, पण जास्त करून नकोच वाटतं की बाहेरचं खायला, कारण ते काही लहान मुलांसाठी चांगलंही नाही, त्यांच्या मेमरीसाठी, हेल्थसाठी, कोणत्याच गोष्टीसाठी ते बाहेरचं फूड मुलांसाठी चांगलं नाही आहे. आणि शिक्रापूरमध्ये आलो होतो आपण आणि शिक्रापूरमध्ये ट्रॅफिक लागणार नाही असं कधीच होणार नाही, प्रत्येक वेळेस ट्रॅफिक लागतं शिक्रापूरमध्ये. आणि यांचं सलून कुठे आहे तर शिक्रापूर चौकामध्येच, नगर पुणे हायवेला इन्फिनिटी युनिसेक्स सलून म्हणून आहे. या दादांच्या खूप रील व्हायरल आहेत आणि आम्ही रील बघून आलो होतो, कारण तिला आपण शिरूरला नेतो हेअरकट करायला. म्हटलं आपल्यापासून हे शिक्रापूर जवळ आहे, तिथे आपण इथे का नको ट्राय करायला, म्हणून आपणही आलो. आणि त्यांच्याशी कॉलवरती कॉन्टॅक्ट वगैरे झाला, आपलं बोलणं झालं, तेही छान बोलले, या बोलले. तर म्हटलं आपण जाऊन येऊयात, चक्कर टाकून येऊयात, काय फार लांब नाही आपल्या घरापासनं. मग इकडे आलो आपण.
काय लावलं? हा?
काय लावलं ग ते?
हा का? कसं दिसतं लेकरं समजा तिच्या एवढा होता, मला काही मोबाईल चालू होता.
मोबाईल होता
होते ते बटनाचे छोटे नोकिया.
नोकिया होता, नोकिया. तिथं ती रिंगटोन वाजायची.
नोकियाचे.
अरे सोमा इकडे.
आपल्याकडे वेगळं आहे.
तुमच्याकडे माहिती आहे का? तुमच्याकडे माहिती आहे. तू कशा रील्स काढते? इथून कट करायचे, खालून किती कट करायचे? एवढे करायचे. कोणतं गाव आहे तुमचं? शिरूर. शिरूरवरून आले तुम्ही? ओके, शिरूरवरून आले. बेबी कट करू छान छान काय. ओके, बघून घ्या. तिन्ही बाजू जास्त नको घेऊ. आणि सेंटरला पिन मी आलो पाहिजे. थोडा काढून टाकतो ना.
<laughs>
तिकडे यायला पाहिजे. येतो मी सेंटरला, इथं थांबतो ना. तिकडं तेवढं तेवढं नाही आधी.
प्रत्येकाच्या अंगामध्ये आहे ना काही ना काही कला असते, पण ती कला आहे ना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, तीही न लाजता, लोकांना न लाजता, कोणाची लाज न बाळगता की आपण कोणतं काम करतोय आणि ते काम छोटं आहे की मोठं आहे किंवा ते लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं, हे जर टॅलेंट आपल्यामध्ये असेल ना तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. आता या दादाकडे येऊन मला इतकं छान वाटलं ना की हेअरकट करतोय तो. हेअरकटला का म्हणजे कटिंगचं दुकान आपल्या भाषेत किंवा सलून, पार्लर काही म्हणू शकतो आपण याला. आणि जर लोकांनी विचार केला तर त्यांच्या दृष्टीने हे छोटं काम आहे, काय आहे यार कटिंगचं तर दुकान आहे असं तसं, पण त्यांनी त्याच्या प्रोफेशनला किती त्यांनी महत्त्व दिलं आहे आणि लोक त्याला आता किती महत्त्व देत आहेत त्या दादाला, कारण त्यांनी त्याची कला लोकांपर्यंत पोहोचवली आहे. व्हिडिओ काढतो, एका व्हिडिओ मागे आहे ना भरपूर कष्ट असतं. 1-1.5 मिनिटाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात इन्स्टाला वगैरे किंवा मिनी ब्लॉगला, रील्सला, पण त्या 1-1.5 मिनिटाच्या व्हिडिओच्या मागे आहे ना असंख्य कष्ट, असंख्य कष्ट असतात, भरपूर कष्ट त्याच्या मागं घ्यावं लागतं, भरपूर एफर्ट्स द्यावे लागतात की जे शब्दामध्ये सांगणं कठीण आहे. कारण ज्याचं त्याला माहीत असतं की आपण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, आपल्याला प्रेझेंट करण्यासाठी काय काय गोष्टी, कुठपर्यंत गोष्टी करतोय. तर हा दादा जितका ते रीलमध्ये दिसतो ना त्याचं क्यूट ते बोलणं वगैरे, तसाच त्याचा मनमिळाऊ स्वभाव आहे. आता अनोळखी क्लायंट होता, आम्ही त्याच्यासाठी अनोळखी होतो, पण इतकं प्रेमाने तृषालाही हँडल केलं त्यांनी, आमच्याशी तोंड भरून गप्पा मारल्या. असं माणसाच्या तोंडात गोडवा असेल ना तर आपोआप त्याच्याकडे लक्ष्मीही आकर्षित होते आणि कस्टमरही आकर्षित होतात. तर खूप काही गोष्टी याच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत की आपलं काम छोटं, कोणतं काम मोठं, असं काही कोणतीही गोष्ट मनात न ठेवता. आता इथे समोर जसे आम्ही बसलेलो होतो तसे भरपूर इथे क्लायंट बसलेले असतात, कस्टमर इथे बसलेले असतात, पण त्यांच्यासमोर मी व्हिडिओ कसं करू किंवा मी कसं बोलू किंवा मी कसं काही व्हिडिओ काढायला सांगू, याची कोणतीही गोष्टीची लाज न बाळगता त्या दादानी त्याचं जी कला आहे ती इंस्टाग्राम थ्रू लोकांपर्यंत पोहोचवली आहे, रील्स थ्रू लोकांपर्यंत पोहोचवली आहे. आणि तृषाचा हेअरकट म्हणाल तर खूप सुंदर हेअरकट आहे आणि तिच्या इंस्टाग्रामला या दादाच्या आयडीला तिच्या रील्स पोस्ट झालेल्या आहेत आणि तुम्ही त्या रील्सला खूप प्रेमही दिलेले आहेत. मला कमेंटही खूप होत्या की कुठनं हेअरकट केला वगैरे. तर आता मी ब्लॉगमध्ये तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच की आपण कुठे आलो आहे, काय आलो आहे. तर नक्की या, तुमच्या जवळपास हे जर असेल कुठे हे सलून, तुम्ही आजूबाजूला या सलूनच्या राहत असाल तर नक्की येऊन भेट द्या. बेबीचे हेअरकट खूप मस्तपैकी केलेले आहेत तृषाचं हेअरकट. आणि अजूनही रील त्यांच्या अकाउंटला भरपूर आहेत, जे मग त्यावरून कळतं की त्यांचे हेअरकट कसे आहेत, काय आहेत. आणि एक म्हणतात ना की आपल्याला एक अपॉर्च्युनिटी मिळाली, संधी मिळाली आणि त्या संधीचं आपण सोनं केलं आणि आपल्याला जर त्यामध्ये सक्सेस मिळाला तर मग लोकांना काही वेळेस काय होतं, असे भरपूर लोक असतात की ज्यांना आहे ना मग ॲटिट्यूड चढतो, लोकांना इज्जत न देणं, दुसऱ्यांना तुच्छ लेखणं, अशा गोष्टी होतात. पण या दादाच्या बाबतीत ते 0% आपल्यासारखा सर्वसाधारण सामान्य माणूस तो आहे आणि तोंड भरून तो बोलतो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की तृषाचा हेअरकट छान झालेला आहे, आपल्या मनासारखं झालेला आहे. आणि आत्ता आपण निघालेलो हेअरकट करून घरी जायला. ऊन खूप आहे, ऊन भयानक आहे. मिलनला म्हणत होते आपण काहीतरी थंड घेऊयात, म्हटले पुढे कुठेतरी ज्यूस वगैरे दिसला तर आपण तिथे नक्कीच थांबू.
सरबत, लिंबू सरबत.
सब्जा आहे का? एकात टाका, एकात नका टाकू.
तुला प्यायचं का? हा.
लिंबू सरबत प्यायचा? एक अख्खा ग्लास कशाला का?
हा.
तीन बनवा. एवढा मोठा ग्लास आहे, नको दोनच बनवा.
कोणतं निघल्या?
हा बडे ग्लास आहे. हा दोन.
काय माहिती बुवा. काय बरं?
सब्जा आहे तो. काय
दे बाय. भैया होय.
ग्लास.
का? का?
येते का उतरता आजच्या दिवसात तुम्हाला? बापरे भयानक ऊन. चला घरी आलो होतो आपण मस्त. तृषाला खूप झोप आली. ते बाकीचं गाडीतलं टाकून द्या, नको ते राहू दे.
दे.
ते घे. चप्पल चप्पल चप्पल. गटगट गटगट प्यायचं मग. जुजू आलाय ना खूप. मग तृषा झोपली, त्याच्यामुळे जरासं स्लो बोलावं लागते.
आणि मला एका ताईंच्या कमेंट होता की तुम्ही दुपारी झोपत नाही का? तर नाही झोपत मी, कारण ती झोपल्यावर एक तर मला रात्री टाईम भेटतो एडिटिंगला किंवा दुपारी, तर मग मी एडिटिंग करत असते. आणि आपण आहे ना आज एक वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी केली होती, एकदम गावठी पद्धतीने. आणि मीच ती पहिल्यांदा केली होती, माझी आई करायची मी बघितलेली आहे, पण मी कधी केली नव्हती. तर नेक्स्ट टाईम जेव्हा करेल ना मी ती बटाट्याची भाजी, एक मिनटं, नेक्स्ट टाईम केलं मी तुम्हाला बटाट्याची भाजी नक्की दाखवेल. याला काही तरी नाही आहे किंवा काही नाही आहे, कशी केली काय ते मी आत्ता नाही सांगणार तुम्हाला. जेव्हा सांगेल ते, जेव्हा करेल परत तेव्हा मी याची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल. एकदम गावठी पद्धतीने भाजी केलेली आहे.
स्लो पी, स्लो स्लो पी, दम लागतो ना, असं फास्ट पाणी नसतं प्यायचं मग. कारण ना चाळी करते. हा इकडे पप्पा करते ना मग.
बोला काय बाप्पाला काय करायचे?
लाईट इकडची लाईट बसवायची मिलन आपल्याला.
नाही. तिथे उभं राहिलं ना काय आता?
किती हवा सुटली घरात येते इतकं वारं.
येऊ दे ना, चांगली उलट.
नाही चांगली आहे.
हम्म.
मिलन शिरूरला गेलो ना, ऐका ना, शिरूरला गेलो ना तर ते आपण ते पूजा भंडारच्या दुकानात जातो ना, तिथं कॉईल भेटतात धूप जाळायच्या गौऱ्यां टाईप, तेवढं घ्यायचं लक्ष करा, लोभान जाळायला बरं पडतंय ते.
हे थोडा कोणाचा ते? हम्म. हा चला ना बाबा, ते गोटी तोंडात नाही बरं का?
काय?
गोटी कुठून आणली काय नाही.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तर आज माझ्या एका दिरांच्या मुलाचा बर्थडे, फर्स्ट बर्थडे, त्याचा बर्थडे पार्टी. तर त्याचं नाव पद्मसिंह आहे, त्याला सगळे पद्मा असे म्हणतात. नाव युनिक आहे, ऐकल्यावरती मलाही असं वेगळं वाटलं होतं, पण छान वाटतं ना पद्मसिंह असं बोलायला किंवा ऐकायला. पद्मा म्हणतात त्याला सगळे. तर तिकडेच आता आपण बर्थडे पार्टीला निघालोय. पद्मसिंह, पद्मा, काय आहे?
ओके.
अरे वाचून बघ. टिल्लू दादा दिसतोय का तुला?
नाही तो राहिलाय ना हो, त्याच्यामुळे म्हणत असेल ती.
हा.
दीदी, मला छान वाटेल देखील.
No no no.
आत्याला नाही देणार का तू?
एक तर ती आजच कालच आली, थोडी जुनी झाल्यावर देतो.
मला थंबलर पाय, पण ते काय भेटा.
उतर, चल इकडे. खेळतो का दुसरीकडे? ते खेळतो का स्लायडिंग? चल, स्लायडिंग खेळ.
कोण बसलं? पण आलं का? जेवण झाले का सगळ्यांची, मम्मीची वगैरे?
चला, पप्पा येतात. छानपैकी बर्थडे पार्टी झाली, जेवण वगैरे केलं, तृषाला भरवलं आणि असं पार्टी वगैरे काय फॅमिली फंक्शन असेल ना तर सगळ्यांशी भेट होती, तेवढंच एकत्र यायला भेटतं. वैष्णवी, सायली त्यांची भेट झाली, गप्पा झाल्या. तर असा काही आजचा आपला दिवस होता जो छानपैकी एंड झालेला आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि आता खूप रात्र झाली आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.